तर हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे सोमवार आणि श्रावण सोमवार मधला हा माझा पहिला सोमवार आहे. तर पहिला सोमवार आहे, तर आज माझ्याकडे जेवण आहे पंचपक्वान. तर ते तुम्ही बघू शकता.
शनिवार सारखंच.
हो, माझ्याकडे श्रावणामध्ये पंचपक्वानच असतं शनिवार सोमवार. आणि मी बोलवते सुद्धा जेवायला माझ्याकडे श्रावणामध्ये. तर तुम्ही बघू शकता आज मी केलेली आहे ही फ्लावरची भाजी. तर फ्लावरची भाजी माझी झालेली आहे. इथे माझ्या लेकाला मॅगी पाहिजे म्हणून मॅगी ठेवली आहे. आणि मी करणार आहे आज शेगळ्याची भाजी, नंतर गवारची भाजी, त्याच्यानंतर माझी शापूची भाजी झालेली आहे. हा कारलीला कारली अजून करायची आहे, भजी करायची आहे, चपात्या करायच्या आहेत, डाळ झालेला आहे, भात झालेला आहे. तर मग एवढं सगळं पंचपक्वान आहे. तर मग भेटूया मग आपण परत. चला. आज ॲक्च्युली आमच्या दारामध्ये भाजीवाले काका, आमच्याकडे बिल्डिंगमध्ये भाजीवाले काका येतात, तर ते भाजी घेऊन येतात. तर मी त्यांच्याकडे आज शेगळ्याची भाजी होती, छान अशी भाजी होती, तुम्ही बघू शकता. तर मी आता बोली काय करायचं, तर मला असं पंचपक्वानमध्ये पाच भाज्या लागतात. तर मी शेगळ्याची भाजी, शापूची भाजी, फ्लावरची भाजी, गवारची भाजी आणि मटारची भाजी, तर असं, आणि कारल्याची भा कारली फ्राय करणार आहे आणि आळूवडी आणि कांदा भजी.
बघा.
आणि आजचं गोड असं आहे आमच्याकडे श्रीखंड, तर तो मी श्रीखंड बाहेरून आणलेला आहे. तर मग भेटूया आपण शेगळ्याची भाजी टाकताना करताना, सॉरी. ही जी कारली आहे तुम्हाला मी सांगितलेली, ही जी कारली आहे ती मी काय बोलतात मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे, फक्त त्याला फ्राय करायची आहे. तर चपात्या सुद्धा करायच्या, पीठ मऊन झालेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला आठ वाजता डान्स क्लासला जावं लागतं, तर म्हणून मी तयारी करायला घेतलेली आहे, कारण की मला साडेसात पावणे आठला मी जेवणार आणि साडेआठला मी जाणार आहे. तर मी नैवेद्य मला सात साडेसात पर्यंत दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवला की मी जेवून घेणार आणि मग मी निघणार. मिस्टर माझे कामावरून येतील तोपर्यंत.
मग आम्ही जेवणार आणि मी निघणार आहे साडेआठला. तर चला मग भेटूया आपण शेगळ्याची भाजी करताना.
आता ह्याला व्हॉइस देणार, फास्ट फॉरवर्ड करणार, कळलं ना? हे हे हा.
शेगळ्याची भाजी मिरची लसूण टाकून झालेलं आहे. ॲक्च्युली खूप घाई असते म्हणून मग मला ना सुधरत सुधरत नाही आता काय करायचं, कारण की एवढे पक्वान बनवायचं. तर आता तर शेगळ्याच्या भाजी भाजीसाठी मी मिरची लसूण कांदा आता चांगला लाल करून घेते. मग मी जरा याच्यात मीठ टाकणार आणि जरा कांदा चांगला लालसर करणार. तिथे काय एवढं सगळं दाखवेपर्यंत करेपर्यंत मला ना हे होतं, वेळ होतो, पण ठीक आहे चालायचं. नाही मी मीठ टाकलेलं आहे. अजून मला गवारची भाजी सुद्धा करायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या शेगळ्याच्या भाजीचं आहे. तुम्हाला माहिती आहे गाईज, शेगळ्याची भाजी ही आपण कधी खातो? शेगळ्याची भाजी ॲक्च्युली खाल्लेली चांगली असते आपल्या शरीरासाठी. वर्षातून एक अशी म्हणजे वर्षातून एकदा तर आपण खातोच, पण माझं असं मत आहे की वर्षातून तुम्ही दोन तीन म्हणजे तीन चार वेळा तरी खावं, किंवा सहा महिन्यातून एकदा, असं दोनदा, वर्षातून दोनदा तरी खावी. कारण की शेगळ्याची भाजी ही आपल्या शरीराला खूप छान असते, चांगली असते, म्हणून शेगळ्याची भाजी खावी. आणि <coughs> जसं मी तुम्हाला सांगितलं <coughs> की माझ्याकडे दारातच भाजीवाला येतो, तर त्यांनी आज शेगळ्याची भाजी आणली. शेगळ्याची भाजी अशी छान कवळी होती, तर मग मी घेतली. तर मी शेगळ्याची, आणि कारण की कसं आमच्याकडे शेगळ्याची भाजी ही गोकुळ अष्टमीलाच होतं, कारण की माझ्या मिस्टरांचा निरंकार उपवास असतो, ते पाणीसुद्धा पित नाहीत. तर तेव्हा माझ्याकडे काळ्या वाटाण्याची आमटी, आंबोळ्या, शेगळ्याची भाजी, अळूवडी असा सगळा बेत असतो, कारण की त्यांना उपवास सोडायचा असतो बारा बारा वाजता पाळण्यात कृष्णाला आम्ही पा पाळण्यात घातल्याच्या नंतर आम्ही त्यांना मग उपवास सोडायचा असतो. मग माझे मिस्टर पाणीसुद्धा पित नाही, उपवास सोडल्याच्या नंतर ते पाणी वगैरे पितात. तर तेव्हा मी शेगळ्याची भाजी आवर्जून बनवते. आज मला असं वाटलं की उपवास सुद्धा आहे, शेगळ्याची भाजी दारात आलेली आहे आणि छान अशी शेगळ्याची भाजी होती, तर मग मी घेतली ती. आता याच्यात थोडीशी मी हळद टाकणार आहे, मीठ टाकलेलं आहे, मी जराशी नावाला एक जराशी हळद टाकणार आहे.
आणि शेगळ्याची भाजीमध्ये शेगळ्याची भाजी करताना आपण त्याच्यामध्ये खोबरं घातलं <coughs> की अजून भाजी छान होते. तर आता एक कांदा असा छान असा लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता याच्यामध्ये ऍड करणार आहे ही आपली शेगळ्याची भाजी. ती मी छान अशी धुवून घेतलेली आहे.
मला गावी पण करतात ना.
हा, आणि शेगळ्याची भाजी कापली आहे, मी कापून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर शेगळ्याची भाजी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की वर्षातून दोनदा तरी, सहा महिन्यातून एकदा तरी खावी. जर शेगळ्याची भाजी चांगली असेल तर. शेगळ्याची भाजी आपल्या शरीराला चांगली आहे. तर ही अशी तुम्ही बघू शकता, ही आहे शेगळ्याची भाजी. आणि आता मी जराशी याला वाफ देणार आहे आणि मग मी वरून खोबरं घालणार आहे त्याच्यात. तर मग अशी ही आपली शेगळ्याची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि ऍक्च्युली आज मला ही शेगळ्याची भाजी साफ करायला सुद्धा वेळ लागलेला आहे. मी सासूबाईंना सांगितलेलं साफ करायला, त्यांनी केली साफ. पण कसं आहे, त्या शेगळ्याच्या भाजीला अं, खूप असे बघा असे देठ असतात, ते काढावे लागतात, म्हणजे पानं पानं घ्यावी लागतात आपल्याला. तर मग मी ते झालेलं आहे सगळं माझं. तर आता मी शेगळ्याची भाजी झालेली आहे करून, आता मी जरा गवारची भाजीची तयारी. आपली शेगळ्याची भाजी बघू शकता तुम्ही, छान अशी झाली आहे. आणि ऍक्च्युली ना ही जराशी केली ना तर खूप चवदार होते. असं खूप भरपूरशी केली ना की ती जरा बेचव लागते. तर तुम्ही बघू शकता त्या शेगळ्याच्या भाजीचा कलर किती छान असा कलर आलेला आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे हे खोबरं. तर शेगळ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर ही छान अशी माझी शेगळ्याची भाजी तयार आहे.
तयार आहे.
मला मोठ्या चमच्यापेक्षा छोटा छोटे छोटेसे चमचे फार आवडतात, म्हणून मी छोटे चमचेच घेते. तुम्ही बघू शकता शेगळ्याची भाजी. तर शेगळ्याची भाजी माझी बनवून तयार आहे. तर तुम्हाला शेगळ्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या जेवायला. आज आपल्याकडे पंचपक्वान आहे. तोंड माझं चांगलं दिसतं.
हा व्हिडिओ चालू आहे आणि व्हिडिओ मध्ये बघ तोंड चांगलं दिसतंय का नाही. <laughs>
तो विचार करावा लागतो आपल्याला की शेगळ्याची भाजी, शेगळं
रेसिपी दिली तू?
दिली ना शेगळ्याची रेसिपी करेला, करेला आहे. तरी मी बोलली काहीतरी विसरते मी. माझी भाजी आली आठवण.
ही कुठली भाजी?
गवार आहे, गवार
चार भाज्या.
गवार आहे आणि आज श्रीखंड आहे आणि ही आळूवडी आहे. ही आळूवडी आता आपल्याला चपाती ठेवायची आहे. देवा, आता माझे नाव सांगणारच, जिसका कोई नहीं होता उसका खुदा होता. असंच काहीतरी आपलं आहे. नैवेद्य भरून माझं तयार झालेलं आहे आणि ते नैवेद्य आता मी देवाला दाखवते. तर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मी आज सायली आली आहे तिच्या घरी, तर मग मी तिला बोलवलं की ये आली आहेस तर माझ्या घरी श्रावण आहे, तर मग ये जेवायला. आणि तिला आवडतं पंचपक्वान्न खायला, म्हणून मी तिला बोलवलं. पण ती खोबरं किसत होती. मग मी जेवण वाढलं आणि तिला मग घरी नेऊन दिलं.
आणि मग आम्ही सगळे नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही लोक राधिकाला बोलली की चल आता आपण जेवायला बसूया, कारण की शर्विल तो बाहेर गेला होता, तर तो सुद्धा जेवायला येणार होता. मग तो बोलला की तुम्ही लोक जेवून घ्या, मी नंतर जेवेन. तर मी बोलली ठीक आहे. तर मग असं बोलून मी राधिकाला सांगितलं की जेवायला बसूया आपण.
झालंय
जेवायला बसलो आम्ही.
गवारची भाजी, कोबीची भाजी
यामध्ये जरा फ्लावरची भाजी, गवारची भाजी,
आणि हे शापू नाही काय शेवयाची भाजी, आलूवडी, कारलं फ्राय, भात डाळ, पापड, श्रीखंड आणि चपाती
शेवयाची भाजी,
आणि एक शापू.
आणि शापू
अच्छा.
आणि प्रिन्स. प्रिन्स फक्त भात डाळ आणि भात डाळ आणि चपाती आणि श्रीखंड खातोय.
शापू.
बोल घेतात आता काहीतरी.
शर्विल येणार आहे, मी गेल्यानंतर शर्विल जेवायला येणार आहे. शर्विल बोला तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवते. आणि ते मी वाढले ते सायली येणार आहे, तर मला जायचं आहे, उशीर झालाय, तर मी इथे जेवून निघणार आहे. तर भेटूया मग आपण, बाय.